पुढील पिढीसाठी जलस्रोत बळकटीकरण करणे ही ग्रामपंचायतींची जबाबदारी – संगीता पालवे. जलस्रोत व्यवस्थापन हा जलजीवन मिशनचा एक महत्त्वाचा घटक असून प्रभावी पाणी व्यवस्थापनासाठी जलस्रोतांची सुरक्षितता व शाश्वतता एकत्रितपणे साध्य करणे अत्यावश्यक आहे. सुरक्षितता पाण्याची तात्काळ उपलब्धता सुनिश्चित करते, तर शाश्वतता भविष्यातील पिढ्यांसाठी हे स्रोत कार्यरत राहतील याची हमी देते. त्यामुळे पुढील पिढीसाठी जलस्रोत बळकटीकरण करणे ही ग्रामपंचायत प्रशासनाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन पंचायत समिती पाथर्डीच्या गटविकास अधिकारी सौ. पालवे मॅडम यांनी केले. स्वच्छता व पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर, पंचायत समिती पाथर्डी व नवनिर्माण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पाथर्डी येथे 2 दिवसीय जलस्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी त्यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानी पंचायत समिती नंदुरबारचे मान्यवर उपस्थित होते. या कार्यशाळेत विवेक गुंड यांनी गावातील अनुभवी शेतकरी व ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग घेणे आवश्यक असल्याचे सांगत सामुदायिक सहभागाशिवाय जलस्रोतांचे शाश्वत बळकटीकरण शक्य नाही, असे प्रतिपादन केले. कार्यशाळेत पाण्याचे स्रोत आणि त्यांचे महत्त्व, स्रोत व्यवस्थापनाची सद्यस्थिती, समुदाय आधारित बळकटीकरण, भूजल पुनर्भरणाचे महत्त्व व पद्धती, जलचक्र आणि भूपृष्ठावरील पाणी, भारत व महाराष्ट्र राज्य जलधोरण, भूजल संशोधन व मोजणी पद्धती, पर्जन्यमापक प्रणालीचे महत्त्व, पाण्याचे अंदाजपत्रक प्रक्रिया, ड्रेनेज लाईन तंत्रे यासह विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून सुरेश महाले, दुर्गा चापडे, नूतन मेघे, रुपाली खोबे, सुभाष खंडागळे यांनी मार्गदर्शन केले. कार्यशाळेला भेट देणारे अधिकारी म्हणून गटविकास अधिकारी पालवे मॅडम, बाळासाहेब कांडेकर व श्री खेडकर उपस्थित होते. या प्रशिक्षण कार्यक्रमात तालुक्यातील सरपंच, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच ग्रामीण पाणीपुरवठा व स्वच्छता समिती सदस्य बहुसंख्येने सहभागी झाले होते. समारोप प्रसंगी उपस्थितांनी प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त ठरल्याची प्रतिक्रिया देत अशा कार्यशाळांची गरज असल्याचे मत व्यक्त केले. प्रतिनिधी अक्षय वायकर.
जीवन मिशनचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये अतिशय उपयुक्त अशी माहिती त्यांनी ती छापून दिलेली आहे. जरी आपल्याला जरी ट्रेनिंगमध्ये आपलं काही लक्षात नसेल राहिलं किंवा आपण एखाद्या ज्यावेळेस सांगू त्यावेळेस ते आपण पुस्तकामधून चांगला योग्य प्रकारे अभ्यास करू. त्याच्यामुळे आपण इतरांना पण सांगण्याचा चांगला प्रयत्न केला जाईल याच्यामधून. त्याच्यामुळे आम्हाला लिखाणासाठी नोटबुक, आपण ज्या नोट्स असतात, बहुमूल्य अशा नोट्स असतात, त्यांनी आम्हाला वही, पेन आणि एक त्याच्यासाठी पिशवी इथं आम्हाला त्यांनी त्यांच्या हस्ते प्रदान केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचे शतशः धन्यवाद. नमस्कार.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुपाली चंद्रशेखर खोबे आहे आणि मी यशदा मास्टर ट्रेनर असून नवनिर्माण हितार्थ समाज संस्था नंदुरबार यामध्ये मास्टर ट्रेनर म्हणून काम करत असून त्यामध्ये आम्हाला 2 दिवसे इथे जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांचे अनिवासी प्रशिक्षण त्यामधलं आहे जलजीवन मिशन अंतर्गत जलस्रोत बळकटीकरण आणि शाश्वतीकरण यांचं त्यांना 2 दिवसे अनिवासी प्रशिक्षण द्यायचं होतं आणि ते यशस्वीरित्या पार पडलं. त्याबद्दल पाथर्डी समस्त प्रशिक्षणार्थ्यांचं मी अभिनंदन करत आहे. आणि
प्रशिक्षण छान झालं, जेवण छान देण्यात आलं, काही नाही एवढं काहीच असं कमी पडलं नाही, काही नाही, काही नाही.